घरामध्ये कुठलाही सण असो किंवा समारंभ असो, जर आपण विचारलं गोड काय करायचं तर पहिल्यांदा सर्वांच्या तोंडात येणारा हा गुलाबजामुन असतो. मोठ्यांचा लहानांचा सर्वांचा हा आवडता पदार्थ आहे. बाजारात खूप प्रकारचे गुलाबजामुन मिळतात, रव्याचे, ब्रेडचे, मैद्याचे, पण आज आपण पारंपरिक पद्धतीचे खव्याचे गुलाबजामुन बनवणार आहोत. दिवाळी येत आहे, खूप जण फराळाच्या तयारीला सुद्धा लागले असतील, पण आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा दिवाळी आली की सर्वात आधी गुलाबजामुन केले जायचे आणि मग बाकीचा फराळ बनवला जायचा. लहानपणीच्या त्याच आठवणी घेऊन आज मी अचूक प्रमाणासोबतच एकदम परफेक्ट चाचणी कशी घ्यायची ते सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे मी गुलाबजामुनसाठी लागणारी चाचणी करून घेणार आहे. त्यासाठी एका पॅनमध्ये दोन ग्लास साखर घेतली आहे. या चाचणीला लागणारं अचूक प्रमाण मी या व्हिडिओमध्ये सांगितले, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता बघा. आता या दोन ग्लास साखरेसाठी दीड ग्लास पाणी घालायचं आहे. या गुलाबजामुनचा जो पाक असतो तो एकदम पातळ असतो, त्यामुळे पाणी थोडंसं जास्तच घालायचं आहे. म्हणजे या ठिकाणी दोन ग्लास साखर घेतली आहे आणि दीड ग्लास पाणी घेतलं आहे. आता याला साखर विरघळेपर्यंत मिक्स करत राहायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुलाबजामुनला एक तारीची चाचणी करावी लागत नाही, तर चाचणी तयार झाली की नाही हे पाहण्याची एक ट्रिक आहे, ती मी पुढे सांगणार आहे. आता या ठिकाणी साखर पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळली आहे. आता या स्टेजला मी एक वेलची घालणार आहे, त्याला एक अशी चीर करून घ्यायची आहे, म्हणजे याचा सगळं फ्लेवर या चाचणीमध्ये उतरेल. आणि सोबतच यामध्ये मी काही केसर टाकते, तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही टाका, नाहीतर पूर्णपणे स्किप केलं तरीसुद्धा चालेल. आता या पाण्याला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. परफेक्ट गुलाबजामुनसाठी परफेक्ट पाक असणं महत्त्वाचं असतं आणि त्या पाकाला परफेक्ट चाचणीसुद्धा घेणं महत्त्वाचं असतं, त्यामुळे चाचणीचं परफेक्ट प्रमाण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. जर तुमची चाचणी कच्ची राहिली तर पाक जामूनमध्ये आतमध्ये पर्यंत मुरणार नाही आणि जर पुढे गेली तर पाकाची पूर्ण साखर होऊन बसेल. आता या पाण्याला उकळी आली आहे आणि उकळी आल्यानंतर मोजून चार मिनिटं ही चाचणी तशीच उकळून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यात घातलेल्या चमच्याच्या मदतीने चाचणी दोन बोटावर घेऊन चाचणी तेलकट वाटू लागली की समजायचं की चाचणी परफेक्ट बनली आहे. आता या ठिकाणी जामून बनवण्यासाठी इथे मी खवा घेतलाय. हा खवा मी एक लिटरच्या दुधापासून घरीच बनवलाय. याचं काही किलोचं प्रमाण नाही आहे, मी एक लिटर दुधाचा हा खवा पाडून घेतलाय. आता यातला सर्व खवा एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
आता तुम्ही बघू शकता हा खवा थोडासा पातळ आहे, त्यामुळे या खव्यामध्ये मी पाऊण वाटी मैदा मिसळते. तुमचा हा खवा जर थोडासा घट्ट असेल तर मैदा तुम्ही अर्धी वाटी घेऊ शकता. आता त्याचबरोबर त्यामध्ये चिमूटभर खायचा सोडा घालायचा आहे. अगदी चिमूटभर घालायचं आहे, जास्त जर घातलं तर तुमचे जामून पूर्णपणे विरघळू शकतात. आता मैदा आणि खवा अगदी हलक्या हाताने मिक्स करून याचा एक उंडा तयार करून घ्यायचा आहे. जास्त जोर देऊन अजिबात हे पीठ मळायचं नाही आहे, अगदी हलक्या हाताने हा पीठ मळून घ्यायचा आहे. खव्याचा उंडा तयार झालाय, तुम्ही बघू शकता. आता याचा एक आपण जामून वळून बघूया, म्हणजे आपल्याला जामून वळतोय की नाही हे कळेल. तुम्ही पाहू शकता जामून छान वळला जातोय. आता याच पद्धतीने आपल्याला सर्व जामून वळून घ्यायचे आहेत. आता खूप जणांचा काय प्रश्न असतो, त्यांचे जामून वरच्या स्किनवर चिरले जातात किंवा त्यांची स्किन निघते, प्लेन होत नाहीत. तर या ठिकाणी तुम्हाला जामून वळत असताना एकदम प्लेन वळून घ्यायचे आहेत, म्हणजे तुमचे जामून तेलात टाकल्यानंतर चिरणार नाहीत. आणि दुसरी महत्त्वाची टिप म्हणजे आपण जेव्हा तेल गरम करतो तर ते तेल अजिबात जास्त गरम असायला नाही पाहिजे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी एक तुकडा तेलामध्ये सोडल्यानंतर तो खूप वेळानंतर वर आलाय. आणि त्यानंतर तिसरी महत्त्वाची टिप म्हणजे जामून वर आल्यानंतर लगेचच त्याला पळी अजिबात लावायची नाहीये, त्याला या पद्धतीने टच न करता तळून घ्यायचंय. आता आपल्याला समजलंय की तेल छान गरम झालंय. आता या ठिकाणी सर्व जामून आपल्याला अशाच पद्धतीने तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता जामून टाकल्याबरोबर वर अजिबात येत नाहीयेत. जर तुम्हाला जास्त जामून एकदाच तळायचं नाहीये तर तुम्ही चार चार जामून सुद्धा तळू शकता. जर तुमचे जामून जास्त वेळ वर येत नसतील तर एकदम तेल हलवा, म्हणजे आपोआप जामून वर येतील. आणि अजिबात जामूनला हात लावायचा नाहीये किंवा धक्का लावायचा नाहीये. अगदी कमी गॅसवर आपल्याला हे जामून गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता जामून खूप छान तळले गेले आहेत. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढूया. आता चौथी महत्त्वाची टिप म्हणजे हे जामून काढल्याबरोबर प्लेटमध्ये जास्त वेळ अजिबात ठेवायचं नाहीये. पाक थोडासा कोमट असायला पाहिजे आणि जामून गरम असायला पाहिजे आणि लगेचच आपल्याला हे जामून पाकामध्ये घालायचे आहेत. जर तुमचे जामून गरम असतील आणि ते तुम्ही पाकामध्ये टाकले तरच तुमचे जामून पाक शोषून घेतील, नाहीतर अजिबात शोषून घेणार नाहीयेत. तुम्ही हे जामून बघू शकता खूप प्लेन बनलेत, कुठेही चिरलेले नाहीयेत, एकसारख्या आकाराचे बनले आहेत, त्याचबरोबर एकसारखे तळले गेले आहेत. आता लगेचच आपल्याला हे जामून पाकामध्ये घालायचे आहेत.
आता याच पद्धतीने सर्व जामून तळून घ्यायचे आहेत आणि पाकामध्ये सोडायचे आहेत. आता सहावी आणि शेवटची आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची टिप म्हणजे आपल्याला हे जामून पाकामध्ये सोडल्यानंतर याला सहा तास बाजूला ठेवायचे, म्हणजे झाकून ठेवायचे. जर तुम्ही हे जामून सहा तास पाकामध्ये बुडवून ठेवले तरच पाक छान आतमध्ये मुरला जाईल, नाहीतर तुम्ही काय कराल की जामून पाण्यात टाकले किंवा चाचणीमध्ये टाकल्यानंतर लगेचच खाऊन बघाल तर अजिबात त्यामध्ये पाक शोषला जाणार नाहीये. जर तुमच्याकडे दुसऱ्या दिवशी पाहुणे येणार असतील तर तुम्ही आदल्या दिवशीच हा जामून बनवून ठेवा, म्हणजे तुमचे जामून पूर्णपणे पाकात शोषले जातील. चला तर मग परफेक्ट जामून बनवण्याच्या सगळ्या महत्त्वाच्या टिप मी सांगितलेल्या आहेत, तर या दिवाळीला तुम्ही जामून नक्की करून बघा आणि पुन्हा भेटूया अशाच खमंग आणि टेस्टी रेसिपी बरोबर.